वणीमध्ये मराठा समाजाला ओबीसीत आरक्षण देण्याच्या आग्रही मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी शनिवारी रास्ता रोकोची हाक दिली होती. त्यांच्या या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी वणीतील सकल मराठा समाजाच्या वतीनं रास्ता रोको करण्यात आला. या रास्ता रोकोसाठी दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रशांत कड यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी सरकारनं दिलेलं आरक्षण हे कायद्याच्या चौकटीत बसणारं नसून सरकार दिशाभूल करत आहे, त्यामुळे आम्हाला कायद्याच्या चौकटीत टिकणारं आरक्षण हवंय याची आग्रही मागणी करत याप्रसंगी मराठा समाज रक्तही सांडण्यास मागे पुढे पाहणार नाही असं प्रतिपादन करत मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला त्यांनी पाठिंबा दिला. राज्य सरकारनं मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देण्यासाठीचा निर्णय घेतलाय, पण मनोज जरांगे पाटील यांनी हे आरक्षण फेटाळून लावत मराठा समाजाला ओबीसीत आरक्षण देण्याची मागणी केली आहे. त्यांनी यासंबंधी सगळे सोयरे अधिसूचनेच्या तत्काल अंमलबजावणीचाही आग्रह धरला आहे. त्यांच्या निर्देशानुसार या प्रकरणी निषेध नोंदवण्यासाठी वणीतील सकल मराठा समाजाच्या वतीनं सकाळी अकरा वाजता अर्धा तास रास्ता रोको करण्यात आला. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक ओझरखेड ग्रामपालिकेचे सरपंच गंगाधर निखाडे यांनीही उपस्थित मराठा समाजाच्या आंदोलकांना मार्गदर्शन करत सरकारवर टीका केली आहे. येणाऱ्या काळामध्ये सामान्य जनतेला त्रास होणार नाही याची दक्षता घेत मनोज जरांगे सांगतील याप्रमाणे आंदोलनाची पुढील भूमिका ठरवणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी सकल मराठा समाजाचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब गडवजे, गणेश देशमुख, सचिन पवार, गणेश कट, राहुल मोरे, काका पवार, संजय कामाले, शशी मातेरे, शुभम खांडे, अमोल महाले, प्रवीण सोनोने, सोनू बर्डे, सनी गोलांडे, राजू गोलांडे, नंदू महाले, सचिन कड, दादा पवार, विठ्ठल धोंगडे, सचिन गायकवाड, दिंडोरी तालुका मेडिकल असोसिएशन सदस्य प्रवीण कड, प्रवीण गायकवाड, निखिल महाले, किरण पानसरे, राजू महाले, किरण पानसरे, राजू महाले, विजय गोरे, हर्षल कड, रिंकू पाटील यांच्यासह शेकडो मराठा समाज बांधवांनी रास्ता रोकोमध्ये सहभाग नोंदवला. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोरवणी.